त्यांच्याकडे मी मागणी केली, वेळोवेळी केली. ही उमेदवारी जाहीर होण्याच्या आधी मी त्या गोष्टीचा न्याय मागतोय. न्याय आमचे पक्षाचे आदित्य साहेब युवा सेनेचे, त्यांच्याकडे पण मी पेपर दिलेले आहे, त्यांच्याकडे मी अर्ज दिलेला आहे. आमचे संपर्क चेक नाही दिले त्यावेळेस आम्हाला काही शंभर शंभर रुपये स्टॅम्पवर ते पैसे द्यायचे. शंभर रुपयाचा स्टॅम्प घेऊन गेलं का त्याच्यावरती दहा हजार वीस हजार रुपये तेवढेच पैसे द्यायचे. जर हे सरळ आहे, एवढं सरळ विषय आहे, माझ्याकडे पेपर आहे, डॉक्युमेंट्स आहे, आणि ते जर अशा पद्धतीने अडवणूक करत असेल तर मग आता हे यांना लँड माफियाच म्हणावं लागेल ना. किलोमीटर एक किलोमीटर पायी पायी त्यांच्या घरी जायचो आम्ही. घरी गेल्यानंतर ते आम्हाला बारा अकरा वाजेपर्यंत तिथं बसून ठेवायचे, त्या त्यांच्या बाहेर तिथं बसून ठेवायचे. अकरा बारा वाजता ती.
दोन दिवसांपूर्वी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिर्डी मतदारसंघात आले होते. यावेळी झालेल्या जाहीर प्रचार सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणादरम्यान एक तक्रार अर्ज आला व त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी उबाठा युवा सेनेचा पदाधिकारी असलेला संदीप रमेश विघे याने आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत न्याय पाहिजे असल्याची विनंती करत भाऊसाहेब वाकचौरे हे आपल्या कुटुंबियांना त्रास देत असल्याची व आपली जमीन हडपली असल्याची तक्रार करत याबाबत मुख्यमंत्री यांनी चौकशी करत कारवाई करावी अशी विनंती त्या अर्जात केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत मी स्वतः लक्ष घालणार असून या प्रकरणी चौकशी करणार असल्याचं जाहीरपणे सांगितलं. याबाबत संदीप विघे यांना माध्यमांनी संपर्क केला असता त्यांनी माजी खासदार वाकचौरे यांच्यावर विविध आरोप केले आणि भाऊसाहेब वाकचौरे यांचा चक्क लँड माफिया म्हणून उल्लेख करत याबाबत याआधीही युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह सर्व संपर्क प्रमुख आणि पक्षश्रेष्ठींना देखील तक्रार केली, मात्र न्याय मिळाला नाही. त्यामुळे नाईलाजास्तव थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्याचं संदीप रमेश विघे यांनी म्हटलेलं आहे.
तो प्रकार असा आहे साहेब, ज्यावेळेस दोन हजार आठ साली आमच्या आजोबा आणि आजोबांचे जे भाऊ होते तर त्यांना काही थोडेस अडचण होती आणि त्याच्यानंतर या जागेचं पण खरेदी विक्रीचे व्यवहार चांगले चांगल्या पद्धतीने चालू होते आणि खूप मुंबईचे वगैरे बाहेरचे लोक इकडे येऊन त्यावेळेस जमीन वगैरे घेण्याचे इंटरेस्ट होते. तर अशा वेळेस त्यावेळेस आमच्याकडे पण अशा पद्धतीचे लोक येत होते. पण एक त्यावेळेस असं पण होतं का जे बाहेरचे लोक येतात, पैसे देतात का नाही देतात, ते फसवतील, ते आपली फसवणूक पण करू शकतात आणि आपल्या पाठीमागं असं कोण नाही. त्यावेळेस कोणी नव्हतं पण, आणि मी पण लहान होतो, मला ती गोष्ट चांगली आठवते. मी शाळेत पण जात होतो त्यावेळेस आणि त्याच पिरियडमध्ये हे भाऊसाहेब वाकचौरे हे साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी होते आणि ते शिर्डी साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी असल्यामुळं आमच्या आजोबांनी आणि त्यांच्या भावांनी त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाकला तर हे साईबाबाच्या नगरीतले, आपल्या इथले आणि हे आपल्याला कुठल्याही प्रकारे फसवणूक आपली होणार नाही किंवा आपला जो मोबदला जमिनीचा मिळणार आहे तो आपल्याला योग्य वेळेस आणि आपल्याला तो मिळून जाईल बुवा, अशा पद्धतीने त्या गोष्टीवर त्यांच्यावर विश्वास ठेवला.
आणि मग त्या जमिनीचा त्यांनी व्यवहार केला त्यावेळेस. तर ते व्यवहार झाल्यानंतर मग ते साठ एकर केलं त्यांनी त्यावेळेस. केल्याच्या नंतर त्यांनी आज सांगितलं का बुवा आपण काही दिवसामध्ये हा व्यवहार पूर्ण करू. पण त्यांनी तो पूर्ण न करता ते नंतर एक साठ एकर झाल्यानंतर त्यांनी त्याच्यावर मुदत पण नाही टाकली. आणि मग ते दरम्यानच्या काळामध्ये नंतर खासदार झाले. खासदार झाल्यानंतर मग आता आम्हाला पण पैशाची अडचण यायला लागली वेळोवेळी. आम्ही त्यांच्याकडे जायला लागलो, पैशासाठी मागणी केली बुवा आम्हाला ते पैसे जे असेल ते द्या, तो व्यवहार पूर्ण करा. पण त्यांनी ते व्यवहार कधी पूर्ण करण्याचं त्यांनी ते डोक्यात घेतलंच नाही. त्यांनी त्यावेळेस आम्हाला हे पण सांगितलं, जसं आमचे आजोबा, मी, माझा चुलता, माझे वडील आम्हाला ते सकाळी बोलवायचे पैसे घेण्यासाठी. आता आम्ही त्यावेळेस सहाला, ते म्हणजे सहालाच या. मग आम्ही सकाळी सहालाच उठून आजोबा, मी, वडील, माझा एक चुलता होता तो पण, आम्ही सकाळी रिक्षाने येऊन जायचो, शिर्डी बस स्टँडला उतरायचो. तिथून अर्धा किलोमीटर एक किलोमीटर पायी पायी त्यांच्या घरी जायचो आम्ही. घरी गेल्यानंतर ते आम्हाला बारा अकरा वाजेपर्यंत तिथं बसून ठेवायचे, त्या त्यांच्या बाहेर तिथं बसून ठेवायचे. अकरा बारा वाजता ते यायचे. आल्यानंतर ते मग काय बाकीचे काही लोक असतील त्यांच्याशी चर्चा करायचे आणि मग ते सांगायचे आम्हाला का ठीक आहे आता मी थोडं घाईत आहे, गडबडीत आहे, तुम्ही एक काम करा संध्याकाळी पाच सहा वाजता या, मी सहा सात वाजता येईल. मग आम्ही परत दुपार तिथून उपास तापास एक दोन बारा एक वाजता तिथून निघायचो, इकडे घरी यायचो परत. परत दुपारी तीनलाच आम्ही साहेब लवकर येतील म्हणून आम्ही त्या पद्धतीने इथून परत तीनलाच उन्हाचं तिथून इथून निघायचं, परत तिथं जायचं. मग ते रात्री नऊ दहा वाजेपर्यंत तिथं बसायचं. खूप वेळेस तर असं झालं म्हणजे खाण्यासाठी तिथं काही तर नव्हतंच त्या त्या ठिकाणी, पण आमचं जाण्या येण्याचे इतकं प्रॉब्लेम होऊन जायचा. मोटरसायकल नाही त्यावेळेस, काहीच नव्हतं. परत बस स्टॉपला पायी पायी यायचं. आल्यानंतर मग परत दुसऱ्या त्या दिवशी पण ते तेच आश्वासन असायचं का एक काम करा, आज काही वेळ नाही मिळाला, बँकेला काय सुट्टी होती आणि तुम्ही ते स्टॅम्प आणला का, मग ते क्युरी काढायचे, मग जा एक स्टॅम्प घेऊन या. मग दुसऱ्या दिवशी परत राहत्याला जायचं, एखादा स्टॅम्प घ्यायचा, तो स्टॅम्प घेऊन परत तिथे जाऊन बसायचं. बसल्यानंतर त्यांना एक लाख रुपये जर मागितले, दहा हजार रुपये द्यायचे.
पण मग पुढे काय झालं? असं करता करता त्यांनी पैसे दिले नाही, मग पुढे काय केलं त्यांनी?
पैसे त्यांनी नंतर दिलेच नाही. त्याच्यानंतर मग ते आमचे म्हणजे मुळात त्यांनी काय केलं का ते शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर लाख रुपये मागितल्यानंतर दहा हजार द्यायचे, पाच हजार द्यायचे आणि हप्ताभर चकरा मारायला लावायचे. आम्ही थकून गेलो होतो अक्षरशः, वैतागून गेलते आजोबां ते वय तर तुम्ही क्लिअर पण करत नाही. आता ते त्यावेळेस खासदार झालेले होते, त्यांना त्या गोष्टीला वेळ पण नव्हता. मग त्यांनी ते व्यवहार पूर्ण केला नाही, ते पैसे दिले नाही आणि जे दिले मग ते आमचे सगळे अशिक्षित लोक, आणि त्यावेळेस आम्हाला ते पैसे न मिळाल्यामुळं आज आमच्या ते जमिनीचे जे उतार आहे त्या उतार्यावरती त्यांनी त्यांचं इतर हक्कामध्ये त्यांचं नाव टाकून ठेवलेलं आहे. आम्हाला त्या नाव टाकल्यामुळं आम्हाला कधी कुठल्या बँकेचं आम्हाला लोन कधी काढता नाही आलं, कधी आम्हाला त्याचा कुठल्याही याचा फायदा कधी आम्हाला त्याचा याचा मिळाला नाही. आत्ताची परिस्थिती अशी का त्याच्यातली अर्धी जमीन आता सिन्नर शिर्डी रोड मध्ये गेलेली. आता तिचा जो मोबदला आलेला आहे त्याच्यामध्ये आमचं घर पण गेलेलं आहे. आज जे आमचं घर घर गेल्यामुळं जर आम्हाला उद्या आता काही दिवसांनी जर रोडवाल्यांनी ते घर तोडायला लावलं तर आम्ही ना बेघर होऊन जाऊ, इतकी परिस्थिती अवघड आहे.
मला सांगा, तुम्हाला चेक दिल्याची माहिती आहे, सरस्वती वाकचौरेंच्या नावावर हा व्यवहार आहे, तुम्हाला काही चेक दिलेले आहे आणि तुम्ही जे म्हणतात की शंभर रुपयाचा स्टॅम्प,
हा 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 चेक नाही दिले त्यावेळेस आम्हाला काही शंभर शंभर रुपये स्टॅम्पवरती पैसे द्यायचे. शंभर रुपयाचा स्टॅम्प घेऊन गेलं का त्याच्यावरती दहा हजार वीस हजार रुपये तेवढेच पैसे द्यायचे. आणि जे काय दिवसभर बसून बी वैतागून गेलतो आणि आश्वासन दिलं होतं आमच्या चुलत्याला मला का तुला साईबाबा संस्थांमध्ये कामाला लावून देतो, नोकरीला लावून देतो.
असे किती पैसे दिले तुम्हाला?
ते पण कधी असं त्यांनी त्याच्यात बी कधी हा म्हणजे तो तर विषयच नाही घातला कधी.
ही कोर्टात देखील केस चालू होती, काय निकाल लागलाय ना अजूनही प- यांनी
हो, मी कोर्टामध्ये त्यानंतर अपील केलं. कोर्टामध्ये न्यायालयाने माझ्या बाजूने निकाल दिलेला आहे, ऑर्डर झालेली, त्याचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहे. त्याच्यामध्ये त्यांनी ऑर्डर दिलेली आहे का त्याचं त्यांचं काही त्याच्यामध्ये हे नाही, सहभाग संबंध नाही. त्यांनी आम्हाला सरळ सरळ फसवलेलं आहे असं कोर्टाचा माझ्याकडे निकाल आहे. मी तो निकाल प्रांत ऑफिसला सुद्धा जमा केलेला आहे आणि तिथं मी मागणी केली का माझे जे पैसे मोबदला आलेला आहे तो मला मिळावा, पण यांनी यांच्या ताकदीचा वापर करून तो सुद्धा कधी मिळू नाही दिला.
तुम्ही
आम्हाला बऱ्याच दिवस लाईटचं मीटर सुद्धा यांनी यांनी लाईटचं मीटर सुद्धा आम्हाला मिळवून दिलं नाही का, किंबहुना कधी पाण्याचं नळ सुद्धा कधी आम्हाला आमच्यापर्यंत पोचून नाही दिलं यांनी यांच्या राजकीय ताकदीने किंवा यांनी जे वापरलं त्यावेळेस.
तुम्ही आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातच आहे, तुमच्याकडे काय जबाबदारी आहे? नाही, तुम्ही थेट तुमच्याच उमेदवाराच्या विरोधात मुख्यमंत्र्यांकडे तया- मागणी केली, काय अं, मागणी?
नाही, मी मी वेळोवेळी आमच्या जे आमचे संबंधित जे पदाधिकारी होते मी त्यांच्याकडे ते पेपर दिलेले, त्यांच्याकडे मी मागणी केली, वेळोवेळी केली. ही उमेदवारी जाहीर होण्याच्या आधी मी त्या गोष्टीचा न्याय मागतोय. न्याय आमचे पक्षाचे आदित्य साहेब युवा सेनेचे, त्यांच्याकडे पण मी पेपर दिलेले, त्यांच्याकडे मी अर्ज दिलेला आहे, आमचे संपर्क प्रमुखाकडे दिलेला आहे, आमचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेब त्यांच्याकडे पण मी दिलेला आहे. मी त्यांच्याकडून अपेक्षा केली खूप वेळेस, मी खूप अपेक्षा करून जर मला त्या गोष्टीचा न्यायच नाही मिळत आहे, मला त्या याच्याने जर मी आता समजा ही गोष्ट जर मला जो न्याय मिळतच नाही, माझं उद्या घर जर रस्त्यावर आलं तर मी माझे बायका पोरं घेऊन कुठं राहू शकतो किंवा मी काय करू शकतो भविष्यामध्ये त्यांच्या एवढी आता परिस्थिती नाही, एवढे पैसे कुठून आणणं, घर बांधणं, काही गोष्टी करणं, म्हणून माझ्यावरती वेळ आली आणि मला नाईलाजाने ही गोष्ट करावं लागली.
एकूण किती रुपयाचा व्यवहार आहे तो, किती क्षेत्र आहे ते?
पस्तीस लाख रुपयाचा व्यवहार येतो, त्याच्यातले दहा लाख रुपयाचं त्यांनी आम्हाला ते कागदोपत्री दिले होते आणि त्याच्यात ते आम्हाला सरळ सरळ फसवल्यामुळे तो सगळं ते कोर्टाने अमान्य केलंय ते सगळं.
तुमच्याकडून दिरंगाई होते, तुमच्या तुमच्या भाव भाव भावकीचे आणि भाविष्याचा विषय आहे.
आमचं तसं काही तसं काही विषयच नाही ना आमच्या, मग त्याच्यामध्ये आमच्या आजोबांची त्याच्यात सही होती ना त्यावेळेस.
आणि त्यांनी सरळ आम्हाला फसवलंच, ते सगळं व्यवहारच त्यांनी हे करून टाकला ना. आमच्यामध्ये भावकीचं कुठं काय, भावकीचं काही विषयच नाही. नाही नाही असं काहीच नाही. असं काय असतं तर मग ते आणि हे पण त्यावेळेस कॅपेबल होते ना. ही गोष्ट जरी काही क्युरी असती तर हे जर ज्यावेळेस ती जमीन घेत होते आमची तर त्यावेळेस त्यांनी ती सॉल्व्ह केला असता ना प्रॉब्लेम. ते करू शकत होते ना.
तुम्हाला काय वाटतं, हे हे फसवणारे उमेदवार आहे पक्षाला पण आणि लोकांना पण?
मग आता नक्कीच ना, आता काय बोलणार आपण याच्यानंतर? जर हे सरळ आहे, एवढं सरळ विषय आहे, माझ्याकडे पेपर आहे, डॉक्युमेंट्स आहे, आणि ते जर अशा पद्धतीने अडवणूक करत असेल तर मग आता हे यांना लँड माफियाच म्हणावं लागेल ना.
तुमचे आजोबा आता कुठं आहेत, काय?
आजोबा आता आमच्या इथंच आहे. आता त्यांचं अं, तुम्ही आता बघितलंच असेल ते घर अजून कसलंच काही नाही. आजोबांची परिस्थिती खूप अं, परिस्थिती अवघड आहे. त्याच्यामध्ये आता मध्यंतरीच्या काळात आमचे वडील पण एक्सपायर झाले, आमचे चुलते पण एक्सपायर झाले. आता त्या वर्ष त्या ह्या गोष्टीला खूप दिवस झाले तरी त्यांनी त्या गोष्ट अजून पूर्ण केली नाही. किंवा ते आता त्याचं तसं काही राहिलेच नाही आता. पण मग आम्हाला न्याय तरी मिळाला पाहिजे होता ना याच्यात. आमचे आलेले पैसे तर आम्हाला मिळावा अशी आमची इच्छा होती.
आता तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे, काय अपेक्षा तुम्हाला आहे?
आता मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला दिलेला आहे आश्वास, शब्द दिलेला आहे का आम्ही याच्या चौकशी करून तुम्हाला न्याय देऊ. आता आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून ते आम्हाला न्याय मिळवून देतील.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.